गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः. गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. सद्गुरुनाथ महाराज की जय.
म्हणून मज लेकुर वाचेनी बोले, तुमचे कृपाळूपण निदैले, ते चेईले ऐसे मी जी जाणवले, या लागी बोलिलो मी. बघा, म्हणून मज लेकराच्या बोलण्याने तुमचे निजलेले किंवा सुप्त असलेले कृपाळूपण जागे झाले असे कळून आले, म्हणून अवधान द्या असे मी बोललो. आले ना बरोबर? <laughs> म्हणून मी अवधान द्या असं तुम्हाला बोललो. ये रवी चांदिणे पिकविजत आहे चेपणी, की वारया घापत आहे वाहणी, हा हो गगनासी गवसणी घाली जे केवी. आढीमध्ये घालून चांदणे पिकवतात काय? वाऱ्याला लोटून वाहावे लागते काय? अहो महाराज, तसेच आकाशाला गवसणी कशी घातली जाईल? आई का पाणी ओथी जावे न लगे, आई का पाणी ओथी जावे न लगे, नवनीती मातुला न रिगे, तेवी लाजिले व्याख्यान निगे, देखोनी जयाते. हे असो शब्द ब्रह्म जिये बाजे, शब्द मावळलेल्या निवांत निजे, तो गीतार्थ मराठी या बोलीजे, हा पाड काही. महाराज ऐका, पाणी पातळ करावे लागत नाही, लोण्यात रवी शिरू शकत नाही. त्याप्रमाणे <clears throat> ज्या वस्तूला पाहताच तिचे वर्णन करणारे शब्द लाजून मागे फिरतात. हे असो, ज्या ब्रह्मवस्तूच्या ठिकाणी शब्दाची प्रवृत्ती नाही असे जाणून वेद देखील मौन धारण करतात व परब्रह्म स्वरूप होऊन राहतो. ती गीतेची अर्थरूप ब्रह्मवस्तू मराठी भाषेत सांगता येईल अशी योग्यता कुठली? म्हणून ते परत स्वतःकडे एक प्रकारे शब्दाच्या जाणीवेमधनं, कारण कसं आहे, हा नववा अध्यायापर्यंत ते येत आहेत आणि हा जो अध्याय आहे हा राजविद्या राजगुह्य या जाणीवेतला आहे. त्यामुळे एक प्रकारचं वेगळं आवाहन त्यांच्या जाणीवेमध्ये आहे. पण पुढचं एक्सप्लेनेशन हा पण एक त्यासाठी लागणाऱ्या शब्दयोजना हा फार महत्वाचा विषय ज्ञानेश्वरांनी सहजपणे हाताळलेला आहे. लक्षात, म्हणून त्यांच्या सहजतेमध्ये सुद्धा एक प्रकारचं जे मार्दवयुक्त ईश्वराकडे मागणं आहे ते मागणं सर्व लोकांसमोर ते मागतायत, असाही भाव त्याच्यामध्ये आहे. कारण मला आतून वाटत आहे की हे खूप छान बोलल्या जावं, बरोबर आहे ना, ऐकणारे पण माझ्यासमोर आलेले आहेत, परंतु मी देवासमोर मागितलं म्हणून तेच मागणं तुम्ही ऐकता आहात आणि तुम्ही पण ज्ञानी आहातच, या भूमिकेतनं ते सांगतायत सर्व. म्हणून लोण्यामध्ये रवी फिरून काय उपयोग आहे का, असा शब्द जेव्हा ते वापरतात तेव्हा हे लक्षात घ्यावं लागतं आपल्याला की ते कुठल्या भूमिकेतनं काय सांगताय, असं त्याच्यामधला अर्थ नक्की घ्यावा लागेल. तरी परी आता चंद्रापासोनी निवविते, जे अमृताहुनी जीवविते, तेणे अवधाने कीजे वाढते मनोरथा माझिया. तरी चंद्रापेक्षाही प्रसन्नता उत्पन्न करणाऱ्या किंवा अमृताहूनही जीवित अमर करणाऱ्या एकाग्र चित्ताने श्रवण करून गीतार्थ निरूपण करण्याचा माझा मनोरथ उत्तेजित करा. कारण हा माझा मनोरथ आहे, लक्षात घ्या. आणि याच्या अगोदरची जी ओवी आहे ती अशी की परी ऐसियाही मद दिवसा तो पुढती याची एकी आशा, जे धिटीवा करून भवादृशा पडियंतया हो आवे. गीतार्थ निरूपण करण्यास मी असा अयोग्य असूनही निरूपण करण्यास धजलो ते एकाच आशेने की धिटाई करून तुमच्यासारख्या संतांचे आवडते किंवा लाडके व्हावे. बघा हं, आणि त्याच्याच पुढे ते जे म्हणतायत की काजे दिठीवा तुमचे नाही तरी परी आता चंद्रापासोनी निवविते, जे अमृताहून जीवविते, तेणे अवधाने कीजे वाढते मनोरथा माझिया. तरी चंद्रापेक्षाही प्रसन्नता उत्पन्न करणाऱ्या किंवा अमृताहूनही जीवित अमर करणाऱ्या एकाग्र चित्ताने श्रवण करून गीतार्थ निरूपण करण्याचा माझा मनोरथ उत्तेजित करा. आता कसंही माहिती का हे की त्यांच्या जीवनाचा ज्ञानेश्वरांच्या अवतार कार्याची ही वेळ आहे, एक लक्षात घ्या.
त्याच्यामुळे त्यांचं ध्येयच हे आहे की आपल्याला ही संपूर्ण गीता लोकांपुढे मराठीतून आणायची. That is his target. आणि समोर असणारा समुदाय हा सुद्धा त्या जाणीवेत त्यांना न्यायचा आहे. लक्षात घ्या एक गोष्ट, जेव्हा हे प्रथम परिवर्तन झालं असेल की भगवद्गीता मराठीमध्ये ज्ञानेश्वरांनी आणली, हे संपूर्ण एक कालाधिष्ठित परिवर्तन आहे की ज्याच्यामध्ये किमान एक 8 महिने, 9 महिने, वर्ष, 2 वर्ष जाऊ शकतात. आज आपण जी भगवद्गीता, आपण जी ज्ञानेश्वरी सांगतो आहोत, याला सुद्धा जवळजवळ 7 वर्ष झालेली आहेत. तेव्हा कुठं आता आपण या 16व्या अध्यायावरती आहोत, विचार करा. अर्थात त्याच्यामध्ये बौद्धिक खल हा मोठ्या प्रमाणामध्ये ज्ञानेश्वरांना समजून घेऊन, अर्जुनाला समजून घेऊन, कृष्णांना समजून घेऊन, अशा प्रकारे आपण अजून एक्सप्लेनेटरी लेवलवरती जातो. नाही असं नाही, पण आधार ज्ञानेश्वरांचाच आहे. पण म्हणजे ज्ञानेश्वरांना त्यावेळेला ते जे टार्गेट त्यांचं पूर्ण करायचं होतं ते सुद्धा इतकं सोपं नव्हतं, लक्षात घ्या. म्हणून ते ध्येय होतं आणि त्या लोकांना ज्या प्रकारे त्यांनी अपलिफ्ट केलं, ज्यांनी ऐकलं ते सच्चिदानंद स्वामी, तर त्यांनी तर लिहून काढली ना, सच्चिदानंद बाबा त्यांनी लिहून काढली ज्ञानेश्वरी. मग मला सांगा, तो गृहस्थ सच्चिदानंद बाबा जे आहेत तो गृहस्थ कुठल्या जाणीवेतनं सतत तिथं प्रेझेंट असेल? म्हणजे त्यांची आणि आमची ही जुळणी झालेलीच असते कुठेतरी, कारण त्याशिवाय ते घडूच शकत नाही. म्हणजे आज सच्चिदानंद बाबा नसते तर ज्ञानेश्वरी आपल्यापर्यंत आली असती का? म्हणून हे कार्याचं जे स्वरूप आहे हे त्यांच्या जाणीवेतलं आहे ज्ञानेश्वरांच्या, लक्षात घ्या. त्यामुळे समोर येणारा माणूस सुद्धा तेवढाच त्यांच्या दृष्टीने महत्वाचा होऊन बसतो, कारण तो त्यांच्या कार्याचा भाग होतो, आहे की नाही? म्हणून ते काय म्हणतायत, तुमच्यासारखा संतांचे आवडते किंवा लाडके व्हावे असं का त्यांना वाटावं, असा विषय येतो ना. नाही तर एरवीला इतर संतांचा म्हणजे गजानन महाराज म्हणा, अक्कलकोट महाराज म्हणा, यांचा आविर्भाव पाहिला तर यांना कोणी आपलं लाडकं व्हावं असं कधी वाटलं नाहीये, किंवा त्यांचा तसा एक प्रकारचा त्यांच्या जीवनामधलं रोखही दिसत नाही.
हे स्पष्ट आहे, कारण ते वेगळ्या जाणीवेतले संत आहेत आणि हे तत्वज्ञ संत आहेत. यांना समाजाला एका वेगळ्या जाणीवेत नेण्याची भूमिका आणि ते अवतार कार्य आहे त्यांचं. कारण त्याच्यासाठी म्हणून भगवंतांनी स्वतः ज्ञानेश्वर होऊन जन्म घेतला असं म्हणावं लागतं. नाही तर हे कसं शक्य आहे तुम्हीच मला सांगा. कारण हे सगळी मोठ बांधावी लागते ना, इतकी सोपी आहे का ही मोठ बांधणं? किती अवघड आहे. म्हणून आज सुद्धा जो सगळा आपण प्रयोग करतो आहोत, ही केवढी मोठी मोठ आहे, आपल्याला वाटत नाही त्या गोष्टी, पण ज्या डिव्हाइन माइंडमध्ये त्या असतात तिथं त्या फिक्स असतात आणि ते बरोबर तसं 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 घडत जातं. कारण ते आत्तासाठी नसतंच, ते आत्तासाठी नसतं. त्याचा पिरियड जो आहे तो पिरियड खूप वेगळा असतो. म्हणजे त्या आता ज्या पिरियडमध्ये आपण सर्वजण ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर माऊली माऊली करून हिंडतो, तो पिरियड ज्ञानेश्वरांच्या काळात नव्हताच ना. ज्ञानेश्वरांना मानणारी माणसं किती होती अशी, जी कोणी असते हातावर बोटावर मोडणारी, तीच त्यांचा पुढचा एक प्रकारचा त्यांच्या डिव्हाइन माइंडमध्ये असणाऱ्या गोष्टी त्याच 8, 10, 15, 20 लोकांच्या डोक्यात त्यांनी घातलेल्या असणार, बरोबर ना? कारण ते कार्य ईश्वरीय असतं. म्हणून इथं सच्चिदानंद बाबा होते, त्यांना लिहून काढावं लागलं. आणि सच्चिदानंद बाबांना हुरूप आणण्यासाठी बाकीचेही लोक तिथं जमलेली असणार आहेत. हे बाकीचे जमलेली लोक एखाद्या वेळा येत असतील, जात असतील, सोयीनी असतील, गैरसोयीनी असतील, जे काय असेल ते बाकीच्यांचं होतं. पण सच्चिदानंद बाबा, you don't have any alternative
गोष्टाची सरस.
commitment. एक मिनिट. तर त्या याच्यामध्ये हा सगळा प्रकार आपल्याला लक्षात घ्यावा लागतो. कारण भगवंतानी जेव्हा भगवद्गीता सांगितली तेव्हा एकट्या अर्जुनाला सांगितली, लक्षात. त्याच्यामध्ये सामाजिक स्तर बदलण्याची ताकद त्या भगवद्गीतेत जरूर होती आणि आहेही, नाही असं म्हणत नाही मी, परंतु त्याच्यामध्ये मूलतः अर्जुनामध्येच बदल करून आणायचा ही महत्वाकांक्षा ईश्वराच्या नियोजनात होती. कारण त्यांना पुढे युद्ध करायचं होतं.
असा दोन फंडामेंटल याच्यात फरक आहे. हा जो फरक आहे हा फरक समजून घेतल्याशिवाय ज्ञानेश्वरीचं हृदयच कळणार नाही कधी. म्हणून हे ज्ञानेश्वरीचं हृदय आहे. हे जे सगळे बोलतायत ना ज्ञानेश्वर माऊली, हे त्यांचं हृदय बोलल्या जात आहे असं म्हणण्याचा भाग आहे. म्हणून ते पुढे म्हणतात काजे दिठीवा तुमचा वरुषे. आणि गीता अगोदर म्हटलंय काय त्यांनी, गीतार्थ निरूपण करण्याचा माझा मनोरथ उत्तेजित करा. अगोदरच्या ह्याच्यात म्हटलंय त्यांनी, तेणे अवधाने की जे वाढते मनोरथा माझिया असं म्हटलंय. म्हणजे ज्ञानेश्वरांचं मनोरथ होत हे, म्हणजे त्यांच्या ध्येयाच्या जाणीवेमधलं ही गोष्ट होती की मला ज्ञानेश्वरीवरती टीका करायची आहे आणि ते माझ्या सद्गुरूंनी दिलेलं एक वैश्विक कार्य आहे माझ्या समोर. त्याशिवाय ते कसं घडेल? <laughs> असो. म्हणून का जे दिठी वा तुमचा वरुषे, तै सकळार्थ सिद्धी मती पिके, येरवी कोंभेला उन्मेष सुके, जरी उदास तुम्ही. कारण तुमच्या कृपादृष्टीचा वर्षाव झाला असता बुद्धीच्या ठिकाणी सर्व अर्थसिद्धीचे पीक येते, म्हणजे बुद्धीत सर्व शब्दार्थ बरोबर स्फुरतात. आणि जर तुम्ही उदासीन राहिलात तर ज्ञानाचा फुटलेला अंकुरही सुकून जातो. म्हणून तुमचं येणं, तुम्ही ते ऐकणं आणि तुमच्या मधल्या जाणीवात एकाग्रतेतनं तुमच्या अंतरंगातले भाव मला कळणं हे किती महत्वाचं होऊन बसलंय. कारण मला जे स्फूर्तीचे उन्मेष येतात ते उन्मेष सुद्धा कुंठून जाऊ शकतील, कारण ते सलग ओव्या बोलत गेलेले आहेत, सलग. आणि ते शब्द त्या काळातले मराठीतले असले तरी उच्चारायला हे तसे अवघडच आहेत, आहे की नाही? इतके सोपे नाही आहेत. असो, सहजे तरी अवधारा, वक्तृत्व अवधानाचा होय चारा, तरी दोंदे पेलती अक्षरा प्रमेयाची, अर्थ बोलाची वाट पाहे. ते ते अभिप्रावो अभिप्राया ते विये, भावाचा फुलवरा होत जाये मतीवरी, म्हणून संवादाचा सुवावो ढळे, तरी हृदयाकाश सारस्वत वळे, आणि श्रोता दुश्चित्त तरी वितुळे मांडला रस. खूप सुंदर आहे महाराज, हे स्वाभाविकच आहे. पहा, जर वक्त्याच्या वक्तृत्वाला श्रोत्याच्या एकाग्रतेने व प्रेमाने श्रवण करण्याचे खाद्य मिळाले तर वक्त्याच्या मुखातून जी अक्षरे निघतात ती सिद्धांताने भरलेली असतात. लक्षात ठेवा.
म्हणून तो जेव्हा ज्ञानेश्वर माऊली जेव्हा बोलायला लागले असतील तेव्हा त्यांच्या शब्दामधनं जीवनाचे सिद्धांत सांगितले जातात. जीवनाकडे कसं बघितलं गेलं पाहिजे, जीवनात कशी साधना केली पाहिजे, हे सगळे सिद्धांत आहेत ना. कशा प्रकारे ईश्वराकडे बघितलं पाहिजे, कशा प्रकारे आपण आलेलो आहोत, कशा प्रकारे आपल्याला ईश्वराकडे जायचं आहे, या सगळ्याच्या सिद्धांत आहेत. आणि हे संपूर्ण सिद्धांताचं स्वरूप जे आहे हे सर्व गणेशाचं स्वरूप आहे. म्हणून पहिल्या अध्यायामध्येच गणेशाचं स्वरूप वर्णन करताना सिद्धांताची भूमिका खूप त्यांनी प्रमुखपणे मांडलेली आहे त्याच्यात गणेशाच्या स्वरूपात. असो, म्हणून सिद्धांताने भरलेली असतात. अर्थ बोलण्याचीच वाट पाहत असतो, अर्थ तयार असतो, फक्त तो कसा पुढे बोलण्याचीच वाट पाहत असतो. शब्द पण तयार असतात. म्हणजे परा ही थेट तुमच्या वैखरीत येऊनच बोलत असते, अशी भूमिका आहे. म्हणजे तिला त्या मधल्या टप्प्यांची पण घेणं देणं नाहीये. ईश्वरच म्हणून त्याला सरस्वती जीवेवर खेळणं असं म्हटलं जातं. कारण ती परा जी आहे ती पश्यंतीमध्ये येणार, मध्यमेत येणार, वैखरीत येणार आणि मग शब्दांनी बाहेर येणार. एवढी सुद्धा नाही जाणीव, ससंवेद्यता त्याच्या ज्ञानाच्या जाणीवेत आली की ती परा वक्तृत्वाच्या जाणीवेतनं शब्द घेऊन बाहेर पडणार थेट. <laughs> इतकं येते. म्हणजे तोंडातून अक्षरे निघण्याचीच वाट की लगेच अर्थ शब्दात शिरतो. तेथे मग अभिप्रायातून अभिप्राय उत्पन्न होऊ लागतात व बुद्धीवर सद्भावाची किंवा तद्रुपतेची पुष्पवृष्टी होते किंवा त्याच्या बुद्धीवर सद्भावाचा फुलवरा बांधला जातो. म्हणजे बुद्धी यथार्थाकार होत जाते. म्हणून यथार्थाचा आकार घेणारी शब्द त्याच्यात तयार होतात. म्हणून भगवंतानी जी भगवद्गीता सांगितली त्यातले जे शब्द आहेत ते भगवंताच्या बुद्धीच्या जाणीवेतल्या करेक्ट भूमिकेला एक प्रकारे यथार्थ आकार घेऊनच ते शब्द बाहेर आलेले, म्हणून ते मंत्र होतात, कारण ते प्रत्यक्ष परब्रह्माच्या तोंडात आलेले. तसंच हे जे शब्द आलेले आहेत हे याच्यामध्ये, म्हणून पराजाणीवेमध्ये या शब्दांची जी भूमिका असते ती यथार्थतेला व्यक्त करण्याची असते, कायम लक्षात ठेवा. त्याच्यामुळे तत्वज्ञान हे सोपं कधीच होऊ शकत नाही.
आपल्याला वाटतं की सोपं असावं, सोपं लिहावं. सोपं आणि खुसखुशीत लिहायला साहित्यिक असावं लागतं. ज्ञानेश्वरांनी व्यक्ती आणि वल्ली लिहिलेला नाहीये, ययाती कादंबरी लिहिली नाही, अमृतवेल लिहिली नाही, किंवा कुठल्याही मान्यवर अशा प्रकारच्या साहित्य अकादमीचे 100 पुरस्कार मिळवणाऱ्या लोकांच्या ग्रंथाचाही बरोबरी करू शकणार नाही अशी ज्ञानेश्वरी त्यांनी लिहिली. ती साहित्य अकादमीचा पुरस्कार मिळावा म्हणूनही लिहिलेली नाहीये. म्हणून ती सोपी झाली का? कारण ईश्वरत्व जे आहे हे तुम्हाला कॅज्युअली मिळणारच नाहीये. It is defined. If your approach is casual, you are not going to get the divine. It's a serious. तुम्हाला एकाग्र म्हणजे एकाग्रच व्हावं लागणार आहे. बाकीच्या मनोरंजनात्मक कथा कादंबऱ्या ऐकणं आणि आध्यात्मिक जाणीवेतनं ग्रंथांचं अध्यापन करणं आणि अभ्यास करणं या गोष्टी खूप सिरियस आहेत. दोन याच्यात जमीन आसमानाचा फरक आहे. त्यामुळे आपल्याला वाटलं जरी सोपं तरी ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी सोपी केलेली नाहीये. स्वामींनी सुद्धा अभंग ज्ञानेश्वरी सोपी केलेली नाहीये. लक्षात घ्या, खूप लोकांचा गैरसमज आहे हा की स्वामी स्वरूपानंदांनी अभंग ज्ञानेश्वरी सोपी आहे. सोपी म्हणजे काय? त्यांच्या भाषेचे जे शब्द आहेत ते आधुनिक मराठीला जुळतील असे शब्द वापरले त्यांनी, एवढंच. सांगा बरं, त्याच्यात अक्षरब्रह्म हा टॉपिक सोडून दिलाय का? पुरुषोत्तम सोडून दिलाय का? का विश्वरूप दर्शन सोडून दिलाय? मग ते वाचल्यावर कळलं का आपल्याला? ब्रह्मांड निर्मितीची सूत्र कळली का आपल्याला? नाही कळली ना. म्हणजे ती सोपी आहे का अभंग ज्ञानेश्वरी? अजिबात सोपी नाही, लक्षात घ्या. पण जो कोणी अत्यंत एकाग्रतेने आणि त्या जाणीवेतनं वाचेल त्याला ती मात्र सोपी जाईल. म्हणून स्वामींनी स्पष्ट सांगून टाकलं की ज्ञानेश्वरी ग्रंथ गहन, तर ग्रंथ गहनच आहे, म्हणून अभंग ज्ञानेश्वरी सुद्धा ग्रंथ गहनच आहे, लक्षात घ्या. परंतु गुरुपुत्रासी सुगम सोपान आहे. म्हणून गुरुपुत्र कुठल्या जाणीवेत आहे? तो एकाग्र चित्त आहे, त्याला ते प्राप्त करायचं आहे. त्या माणसाला, the person who is serious, त्यालाच ते कळणार आहे. तुम्ही सिरियस नसाल तर अजिबात कळणार नाही. असो, म्हणून बुद्धीवर सद्भावाची किंवा तद्रूपतेची पुष्पवृष्टी होते किंवा त्याच्या बुद्धीवर सद्भावांचा फुलवरा बांधला जातो, म्हणजे बुद्धी यथार्थाकार होत जाते. म्हणून संवादाचा अनुकूल वायू वाहला तर वक्त्याच्या अंतःकरणात ब्रह्मविद्येचे मेघ वळून येतात आणि श्रोता दुश्चित्ताने ऐकत असला तर मांडलेला रसही नाहीसा होतो. म्हणून दुश्चित्तानी हा अभ्यास होत नाही, तिथं ती एकाग्रताच लागते आणि ती एकाग्रता तुम्हाला प्राप्त आहे, त्यामुळे हे अत्यंत मला सोपं जात आहे असं ज्ञानेश्वर माऊली म्हणतात. असो, अहो चंद्रकांत द्रवता कीर होये, परिते हातवटी चंद्रिकी आहे, म्हणून वक्ता तो वक्ता नोहे श्रोते निवीन. अहो महाराज, चंद्रकांत म्हणी पाझरतो यात शंकाच नाही, पण त्याला पाझर फोडण्याची कला मात्र चंद्राच्याच ठिकाणीच असते. म्हणून प्रेमपूर्वक एकाग्रतेने श्रवण करणारा श्रोत्या वाचून वक्त्याचेही वक्तृत्व उचंबळून येत नाही. किती स्पष्ट सांगितलेलं आहे त्यांनी, है ना. परी आता आमुते गोड करावे, ऐसे हे तांदुळी कासया विनवावे, साई खरी याने काही प्रार्थावे सूत्रधारा ते, तो काय बाहुलियांची काजा नाचवी, की आपुलिये जाणीवेची कळा वाढवी, म्हणून आम्हा या ठेवा ठेवी काय काज. पण आम्हाला गोड करून घ्या अशी तांदूळाने जेवणारांना प्रार्थना कशाला करायला पाहिजे? <laughs> आलं का लक्षात? किंवा आम्हाला चांगले नाचवा अशी कळसूत्री बाहुल्यांनी सूत्रधाराला प्रार्थना करायची असते काय? <laughs> सूत्रधार कळीच्या बाहुल्या करता नाचवतो काय? आणि तो बाहुल्या बाहुल्यांकरता नाचवत नसतो, की आपल्या ठिकाणचे कलाकौशल्य दाखवण्याकरता नाचवतो. म्हणून मला या प्रार्थना वगैरेची उठाठेव करण्याची आवश्यकता नाही. म्हणून मला माझं कौशल्यच दाखवायचं नाहीये कुठं, तुम्हीच समृद्ध आहात, म्हणजे तुम्हीच मला समजून घ्या, एवढाच विषय त्याच्यामध्ये महत्वाचा आहे. <clears throat> तव श्री गुरु म्हणती काही झाले. आता बघा <laughs> कसं सुंदर आहे बघा, गुरूंचं हृदय कसं येतं बघा. तव श्री गुरु म्हणती काही झाले, हे समस्तही आम्हा पावले, आता सांगे जे निरोपले श्रीकृष्ण देवे, ते त संतोषोनी निवृत्ती दासे, जी जी म्हणून उल्हासे, अवधारा श्रीकृष्ण ऐसे बोलते झाले. तेव्हा श्री गुरु निवृत्तीनाथ म्हणतात, अरे बाबा का चिंता करतोस, तुझे सर्व म्हणणे आम्ही मान्य केले आहे. <laughs> निवृत्तीनाथ म्हणतायत, किती सुंदर आहे बघा. आता तू श्रीकृष्णाने अर्जुनाला जे काही सांगितले ते आम्हाला सांग म्हणजे झाले.
असे गुरुशिष्य संवाद किती सुंदर आहे. निवृत्तीदास श्री ज्ञानेश्वर महाराजांना श्री गुरूंचे भाषण ऐकून संतोष झाला व ते उल्हासाने म्हणाले की अहो जी सद्गुरुनाथा, भगवान श्रीकृष्ण काय बोलले ते ऐका. श्री भगवान उवाच इदं तु ते गुह्यतमं प्रवक्ष्याम्यन सूयवे ज्ञानम विज्ञान सहितम यज्ञात्वा मोक्षसे शुभात. श्री भगवान म्हणतात, अर्जुना, जे जाणून तू सर्व धर्माधर्म रूप पापापासून मुक्त होशील असे हे अत्यंत गूढ जे विज्ञानासह ज्ञान ते आता मी निर्मत्सर अशा तुला सांगतो. इथून भगवंत स्वतः बोलतायत आणि त्यानंतर ज्ञानेश्वरांची सर्व टीका, याचा सर्व अभ्यास आपण पुढच्या सोमवारी करू. हरिओम तत्सत, हरिओम तत्सत, हरिओम तत्सत.